नमस्कार. निस्वार्थी जनहित बहुउद्देशीय संस्था सावली संचालित निर्भीड निपक्ष निस्वार्थी माहिती अधिकार संघर्ष समिती, मुख्य कार्यालय Ashtavinayak shopping complex, main road, Savli 441225. प्रमाणपत्र, नियुक्तीपत्र, माहिती अधिकार जनजागृती समितीचे सदस्य श्री भूषण अशोक सोनटक्के, राजाराम नगर, तालुका जिल्हा यवतमाळ यांना समितीचे सदस्य आणि समितीच्या यवतमाळ तालुका युवा नेतृत्व माहिती अधिकार संघर्ष समिती पदाचा पदभार देण्यात आला आहे. विशेष जबाबदारीकरिता हे प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात येत आहे. आजच तुमची सावली अजय तुम्मे, सावली, चंद्रपूर. Mobile number 9518322716. नमो बुद्धाय. दिनांक 27/12/2023. उपरोक्त पदाचा प्रभार फक्त एक वर्षाच्या कालावधीसाठी देण्यात आला आला आहे. माहिती अधिकार कागद 2005चा प्रचार प्रसार, जनजागृती समितीसाठी सभासद जोडणे व समितीला मजबूत करून कर्तव्यनिष्ठेने कर्म करणे आणि जनतेस निस्वार्थ सेवा देणाऱ्या सभासदांना कायमस्वरूपी पदभार देण्यात येईल. माहिती अधिकार कायदा 2005चा प्रचार प्रसार आणि सामाजिक जनजागृती करण्यासाठी मर्यादित अधिकार आपणास प्रदान केलेला आहे. अन्य कोणत्याही कामासाठी उपयोग करता येणार नाही. प्रमाणपत्र हे आपल्या सामाजिक उद्देश आणि कर्तव्यनिष्ठेला प्रेरणा म्हणून देण्यात आलेले आहे. त्याचा कोणत्याही शासकीय अशासकीय कार्यालयात उपयोग करता येणार नाही. संस्थेने वेळोवेळी विहित केलेल्या अटी शर्ती आणि नियमांचे उल्लंघन केल्यास कोणत्याही पूर्वसूचना न देता अधिकार काढून घेण्यात येईल. त्याबाबतचे सर्व अधिकार निस्वार्थ जनहित बहुउद्देशीय संस्थेकडून राखीव असणार आहेत. संस्था समितीच्या माध्यमातून उपोषणे आंदोलने करण्यावेळी आल्यास सभासदांनी सहभाग अनिवार्य आहे. समितीच्या नावाने धाक दाखविणे, अरेरावी करणे व समितीच्या नावाचा दुरुपयोग केल्यास समितीतर्फे फौजदारी कार्यवाही केली जाईल, याची दक्षता घ्यावी व कर्तव्य बजवावे. धन्यवाद.